आम्ही काम काढलेलं आहे आणि अनेक गावाची लोक येतात, पण या स्थानिक राजकारणामुळे ही कामं आज राजू शिंदेच्या इथे समाज मंदिरचं काम गेले एक वर्षापासून आम्ही काढलेलं आहे. तिथला तो माजी नगरसेवक, माजी नगरसेविका रोज पोलिसात पत्र, इथं पत्र, वकिलाला पत्र, कामच होऊन देत नाही. आज वर्ष झालं, त्या कामाची किंमत वाढली, त्या माल मटेरियलची किंमत वाढली. समाज मंदिर आहे, पूर्वी होतं, कारण काय दिलं तर तिथे कुठे कार्यक्रम नव्हते. अरे तिथे त्या अरविंद नाईकची पालखी यायची, स्वामी समर्थाची, तिथे राजू शिंदेचे महोत्सव चालायचे कोकण, तिथे लग्न कार्य साखरपुडे चालतात. ती वास्तू तोडल्यापासून माझ्या मागे तिकडचा माजी नगरसेवक, माजी नगरसेविका लागलाय. त्यांना पुरून उरून मी काम चालू केलेलं आहे. पण अधिकाऱ्यांकडे जायचं, बसायचं, ही फाईल झालीच नाही पाहिजे. आजचा पण प्रकार तोच आहे. मला त्यांना एवढंच सांगणं आहे, गावच्या विकासाच्या आड येऊ नका, नाही तर तुम्ही कसे नगरसेवक होतात ते मी बघीन. कोण इथलेच लोकप्रतिनिधी चंगू मंगू. आता एवढी नावं घेतली ना कुक्षेत पुक्षेत, अजून किती नावं पाहिजेत? मी घाबरत नाही कोणाला. मला एकच म्हणायचं आहे, चांगल्या कामासाठी आज प्रल्हाद माझ्या पक्षाचा नाही आहे, चांगल्या कामासाठी त्यांनी मला पहिल्याच दिवशी सांगितलं, माझ्या आजोबाचं नाव आहे ताई, ठेवाल का? अजिबात चिंता करू नको, माझ्यावर विश्वास ठेव. त्याच्या आजोबाचं नाव न सांगता मी लावलं. मी ज्याला शब्द देते ती शब्दाची मी पक्की आहे. पण ही वास्तू तोडून टाका, चुकीचा दुरुपयोग केला पैशाचा, ह्या वास्तूचा जर चुकीचा दुरुपयोग केला तर ती पालिका बघून घेईल, पालिकेचे अधिकारी आत जातील, त्यांच्यावर कोर्ट कचेऱ्या. माझं काम काय, निधी देणं, ते मी दिलेलं आहे.